ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live.
आपल्या भारत देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय पवारसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इंदापूर या ठिकाणी 13 ते 17 फेब्रुवारी रोजी शरद कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी आदरणीय सुप्रियाताई सुळे, आदरणीय अमोल कोल्हे साहेब, आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब, आदरणीय रोहित पवार, हे रोहितदादा पवार आणि रोहित पाटील सांगलीचे युवा नेते हे उपस्थित राहणार आहेत. या कृषी प्रदर्शनामध्ये आपण शेतकऱ्यांच्या ज्या ज्या नवीन व्हरायटी आहेत शेतीमालाच्या, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल, इतर शेती अवजारे, बी बियाणे, कीटकनाशकाचे नवीन जे आहे तंत्रज्ञान, हरितगृह, जैविक तंत्रज्ञान, असे बरेचसे सेंद्रिय शेती असेल, बरंचसं प्रात्यक्षिके त्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत. आणि शेतकऱ्यांना निर्यातीला चालना देण्यासाठी आज शेतकरी आपण बघतो इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारची शेती तयार करत आहेत. इंदापूर तालुक्यामध्ये द्राक्ष असेल, डाळिंब असेल, आता केळीचं मोठ्या प्रमाणात पीक येत आहे, कांदा असेल आणि या पिकांना निर्यातीला कशी चालना देता येईल या बाबतीमध्ये सुद्धा आपण मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं आहे. आणि तसेच यामध्ये आपण इंदापूर तालुक्यामध्ये शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं तालुकास्तरीय निबंध व चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे. याचा बक्षीस वितरणाचा समारंभसुद्धा आदरणीय ताईंच्या, कोल्हे साहेबांच्या शुभ हस्ते आपण त्या ठिकाणी एक दिवस करणार आहोत. तर या कृषी प्रदर्शनासाठी इंदापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी, सर्व लोकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि शेतीमध्ये जे आज नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे त्या तंत्रज्ञानाची माहिती करून घ्यावी. आज बारामतीमध्ये एक कृषी प्रदर्शन चाललं आहे. हे महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं कृषी प्रदर्शन आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वजण पाहताय, ज्या नवीन नवीन टमाटर असू द्या, वांगे असू द्या, ऊस असू द्या, या ज्या नवीन नवीन जाती प्रजातीचं एक प्रदर्शन बारामतीमध्ये चाललं आहे. त्याचासुद्धा आपण सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा आणि इंदापूर मध्ये जे भव्य असं कृषी प्रदर्शन होणार आहे त्या कृषी प्रदर्शनासाठी सुद्धा आपण मोठ्या संख्येने आपल्या शेतीमाल असेल आणि नवीन तंत्रज्ञानाची माहिती घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी हजर राहावं एवढी विनंती करतो. आणि या कृषी प्रदर्शनासाठी युटिलिटी असेल, इतर काही सहकारी संस्था असतील, ह्यांनीसुद्धा एक मदत केलेली आहे. त्यासाठी सुद्धा आपण त्यांचं एक आभार व्यक्त करतो. आणि यानंतर आपण 1 तारखेला एक पत्रकार परिषद घेऊ आणि 1 फेब्रुवारीपासून आपण त्या कृषी प्रदर्शनाची जोरदार तयारी चालू करणार आहोत. तर या कृषी प्रदर्शनासाठी व्यापारी लोक असतील आणि कोण ज्यांना ज्यांना तिथं गाळे घ्यायचे आहेत, कुणाला काही घ्यायचे असेल तर ते सुद्धा बुकिंग आता आपण चालू केलेली आहे. त्या ठिकाणी खाद्यपदार्थसुद्धा आपण 50 स्टॉल लावतोय आणि विक्रेत्यांसाठी किती?
बचत गटांसाठी.
बचत गटासाठी आपण 20 स्टॉल फ्री देणार आहोत. तरी इतर अनेक 250हून अधिक स्टॉल ह्या कृषी प्रदर्शनामध्ये असतील. त्यामध्ये खाऊगल्लीसाठी असतील, बिअरलेस डोम शामियाना एक चांगल्या प्रमाणे आपण त्या ठिकाणी उभा करतोय. आणि ह्या शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या प्रकारची जी अवजारे, ते अवजारेसुद्धा त्या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. आणि आपण त्या प्रदर्शनामध्ये चर्चासत्र शेतकऱ्यांसाठी ठेवतोय. त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्यालासुद्धा एक उत्तरं देण्यासाठी ह्या प्रत्येक क्षेत्रातले तज्ज्ञ मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि देशी भाजीपाला जे आपण शेतामध्ये तयार करतो त्याच्यामध्ये ज्या नवीन व्हरायटी असतील त्याचंसुद्धा मार्गदर्शन ह्यावेळेमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि एक चांगलं भव्य दिव्य असं एक कृषी प्रदर्शन हे इंदापूरमध्ये आपल्याला 13 ते 17 फेब्रुवारी रोजी पाहायला मिळेल. या प्रदर्शनासाठी इंदापूर तालुक्यातील, शेजारच्या सर्व तालुक्यातील लोकांनी भेटी देऊन शेतीमध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान येत आहे, त्या तंत्रज्ञानाचा उपयोग शेतकऱ्यांनी भविष्यामध्ये शेतीसाठी करून घ्यावा, अशी मी सर्व शेतकऱ्यांना या निमित्ताने विनंती करत आहे.
दाखवा ते. दाखवा तसं, हां.
Maharashtra Police News 24साठी इंदापूर तालुका प्रतिनिधी शिवाजी पवार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.